आगे आगे नमस्कार महाराष्ट्रातील तमाम बैल मालकांना एक नम्रतेची विनंती आपल्या सर्वांचे सहकारी सुप्रसिद्ध बैलगाडा मालक रणजित निंबाळकर सर फलटण यांचा आत्ताच ऑपरेशन झालेलं आहे आणि कोणत्याही प्रकारचा धोका आत्ता डॉक्टरांनी त्यांना सांगितलेला नाही आणि त्यांची प्रकृती बी पी पल्स सगळं नॉर्मल आहे त्यामुळे कोणीही कुठल्याही अफवांवर बळी पडू नये आम्ही सगळे जबाबदार लोक संघटनेच्या वतीनं आणि सगळे बैलगाडा मालक बैलप्रेमी सगळे इथं उपस्थित आहेत त्यामुळे माझी सगळ्यांना महाराष्ट्रातील तमाम जनतेला विनंती आहे कोणत्याही अफवांना कोणी बळी पडू नये सरांची तब्येत ही ठणठणीत आणि चांगली होणार आहे तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद सरांच्या पाठीमागे आहेत तुम्ही हे चुकीचा मेसेज दाखवू नका सगळ्यांना अरुरी विनंती करतो काही चुकीचं मेसेज ठेवले की काही मी स्टेटस ठेवलेत कृपया करून ते सर्वांनी डिलीट करा सरदची पद्धती चांगली आहे तुम्ही वाईट विचार करू नका सगळे गाणं मला चांगल्या सरांवर प्रेम करणार आहेत फक्त ना फक्त सरांना आशीर्वाद द्या सरांसाठी आशीर्वाद मांडा देवाकडे सरांना लवकरात लवकर बरावं द्या माझ्या सरांना माझ्या मित्राला माझ्या भावाला हीच मी सगळ्यांना प्रार्थना करतो